सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
नागठाणे येथील बालगंधर्व विद्यालयात महिला पालक मेळावा मोठ्या उत्साहात. नागठाणे, तालुका पलूस येथील राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालयामध्ये महिला पालक मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून पुण्याच्या प्रसिद्ध महिला समुपदेशक अंजली राईलकर या उपस्थित होत्या. राहिलकर यांनी सुजाण पालकत्व या विषयावर महिलांना मार्गदर्शन केलं. विविध नाट्यछटांच्याद्वारे त्यांनी पालकांची भूमिका आणि जबाबदारी याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजेश चौगले फाउंडेशन अंकलखोपच्या अध्यक्षा शीतल राजेश चौगले या होत्या. त्यांनीही महिला पालकांनी कोणती काळजी घ्यावी याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत ज्येष्ठ शिक्षिका उज्ज्वला पाटील यांनी केलं, तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय अर्चना पाटील यांनी करून दिला, तर आभार श्रीमती विमल माने यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलंबरी पाटील यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये विद्यालयाचा उपक्रम म्हणून माहेरवाशीण सन्मान सोहळा म्हणून विद्यालयाचे सन 1999-2000 या SSC बॅचची माजी विद्यार्थिनी वासंती पोपट लटके तथा वासंती सचिन शिंदे हिचा माहेरवाशीण म्हणून सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी नागठाणे गावचे उपसरपंच निशा किरण बनसोडे, सूर्यगावचे उपसरपंच दीपाली संदीप जाधव, जीवन विकास संस्थेच्या निमंत्रित सदस्या मिनलताई कुडाळकर, विद्यालयाचे मुख्याध्यापक दीपक कारंडे यांच्यासह नागठाणे, सूर्यगाव, शिरगाव येथील सुमारे 250हून अधिक महिला व विद्यार्थी उपस्थित होते.
मग आता जे छोटस मूल असतं, एकदम छोट, जे अजून शाळेत जात नाही, ते अगदी आईचं शेपूट असतं आणि ते आईच्या मागे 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 इकडे तिकडे फिरत असतं. आणि मग कुणी आलं की ते काय करतं, मी तुम्हाला जेवायला वाढतो, बोबड्या बोबड्या बोलाने मग ते थोडंसं काहीतरी खोटं खोटंच, कुठे भेंडीची भाजी वाढतं, कुठं भाकरी वाढतं. मग आई बोट धरून त्याला शाळेत सोडते आणि मग तिथे एकदम बाई आवडायला लागतात शाळेतल्या, कारण त्या गाणी म्हणतात, उड्या मारतात, बरोबर खेळतात. आणि मग बाई म्हणतील ती पूर्व दिशा.
आणि मग बाई सगळ्यात जास्ती आवडतात. मग बाईंनी जे सांगितलंय त्याच्यापेक्षा वेगळं जर आईनी काहीतरी घरी सांगितलं तर आपल्याला चालत नाही. नाही आमच्या बाईंनी असं नाही सांगितलंय, मी बाईंनी सांगितलंय तसंच करणार. त्या बाई एकदम आयडियल वाटायला लागतात. आणि मग असंच मूल बाईंचं अनुकरण करायला लागतं. अनुकरण म्हणजे काय? बाई जशा करतील तसं ते करतं. मग घरी सगळ्यांची शाळा घेतं, छडी घेतं, लिहा बरं 1 2, ABCD लिहा बरं, असं ते सगळं शिकतं.